Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोपरगाव तालुक्यातील जेऊर पाटोदा शिवारामध्ये शेतामध्ये सोमवारी सकाळी बिबट्या मृत अवस्थेमध्ये आढळून आला. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. कोपरगाव तालुक्यामध्ये बिबट्याचा वावर आहे. शेतकऱ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये त्यामुळे दहशतीचं वातावरण आहे. त्यात सोमवारी चोवीस जून रोजी जेऊर पाटोदा इथे राहणारे पुंडलिक बोरावके यांच्या शेतामध्ये मृत अवस्थेमध्ये बिबट्या आढळून आलाय. त्यामुळे मोठी खळबळ उडाली. आपल्या शेतात मृत अवस्थेमध्ये बिबट्या पाहून पुंडलिक बोरावके यांनी तात्काळ माजी सरपंच मनीषा केकान आणि माजी सरपंच सतीश केकान यांना फोनद्वारे माहिती दिली. सतीश केकान यांनी घटनेची तात्काळ माहिती वनविभाग अधिकाऱ्यांना दिली आहे. बिबट्याचा मृत्यू कशामुळे झाला याबाबत नागरिकांमध्ये विविध तर्क वितर्क लावले जात आहेत. वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले आणि अधिक माहिती घेत आहेत. या घटनेवरून परिसरामधील शेतकरी आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण बघायला मिळत आहे.
वर आलो त्यावेळेस तो दी वास येत होता म्हणून मी पाहिलं. मग सरपंचाला फोन केला, मग त्यांनी वन अधिकाऱ्याला केला का नाही हे नाही सांगते.
काय नेमकं काय आहे तिथं?
कुठं?
इथं जे तुम्ही वास येत होता हा कोणता जनावर?
हा बिबट्या आहे,
तर पूर्णपणे म मेलेला अवस्थेत आहे.
मेलेला आहे, वास येतो होता म्हणून बघितला.
वन विभागीय अधिकाऱ्यांशी काय तुमचं बोलणं झालं आहे याविषयी?
नाही, मी नाही, सरपंचाला सांगितलं, सरपंचांनी त्यांना सांगितलं.
स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.